आज हा जो आपण शिवार पाहत आहेत हे परांडा तालुक्यातील आवार पिपरीचा शिवार आहे आणि हे वस्ती आहे. काय आहे वस्तीवाल्याचं नाव?
सचिन महावीर खांडवे.
सचिन महावीर खांडवे यांची आवार पिपरी शिवारात या ठिकाणी वस्ती आहे आणि आज पहाटेच्या सुमारास 27 जानेवारी पहाटेच्या सुमारास या ठिकाणी बिबट्यानं एका जर्शी गायच्या कालवडीवर हल्ला केलेला आहे. ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पंचनामा चालू आहे आणि 25 जानेवारी रोजी परांडा तालुक्यातील 25 जानेवारी रोजी देखील बिबट्यानं सरपंच यांच्या वस्तीवर हल्ला केला होता. आज त्याच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी आवार पिपरीमध्ये ही घटना घडलेली आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी यांची जी वस्ती आहे या वस्तीवर एक जनावर असतात आणि 27 जानेवारी रोजी आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. 25 जानेवारी रोजी भांडगाव येथील सरपंच यांच्या वस्तीवर बिबट्याने हल्ला केला होता. त्याच्या एक दिवसाच्या अंतरानंच हा दुसरी घटना ही परांडा तालुक्यात घडलेली आहे आणि गेल्या अनेक 2 ते 3 महिन्यापासून बिबट्या हा परांडा तालुक्यात शिवारात त्याचा वावर आहे. पण याला प्रशासनाला या ज्या उपाययोजना अजून अद्याप करता आलेल्या नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे अशी नुकसान होत आहेत. कोण आहे शेतकरी जरा तुम्ही का? तुमचं नाव गाव सांगा.
मी सचिन महावीर खांडवे, राहणार आवार पिंपरी.
ही कधी झाली ही घटना? ही
सकाळी पहाटे 2च्या सुमारास झालेली आहे.
इथं वस्तीवर कोण नसतं, फक्त जनावर असतात.
जनावर असतात.
ही तुम्ही कधी पाहिलं हे असं घटना झालेली?
पहाटे 4 वाजता मोटर चालू करायला आलतो, त्यावेळेस बघितलं तर एकावर चावा घेतला होता एकाचा आणि एक मेलेलं होतं.
2 जनावर हल्ला केला का?
2 जनावरांवर हल्ला केला.
तुम्ही ह्याला वन विभागाला किती वाजता फोन केलता?
वन विभागाला 5:30 वाजता फोन केलता सकाळी पहाटे.
पहाटे 5:30 वाजता फोन केलता.
पहाटे 5:30 वाजता.
ते किती वाजता आलेत, पोहोचले इथं?
एक साधारण 9, 9:30 वाजता आलेत.
9, 9:30 वाजता. आता पंचनामा चालू आहे.
हो, पंचनामा चालू आहे.
यापूर्वी ह्या भागात एक महिना 2 महिन्याखाली बिबट्यानं हल्ला केलता का?
हो, असाच हल्ला केलता. त्यात बी असंच एक जनावर खाल्लं होतं त्याने.
कुणाच्या वस्तीवर झाला होता?
ती पांडुरंग गुडे यांच्या वस्तीवर झालता.
कधी झालता एक अंदाजा महिना?
20 दिवसापासून, 7 जानेवारीला झालेला होता ते.
7 जानेवारीला.
हो.
तर या आवार पिपरी शिवारात 7 जानेवारी नंतर परत या भागात हल्ला झालेला आहे आणि 25 जानेवारी रोजी भांडगाव येथील सरपंच यांच्या वस्तीवर बिबट्यानं हल्ला करून एका रेडीची शिकार केली होती. परंडा तालुक्यातील हे जे घटना आहेत, एक 8-4 दिवसा 8 दिवसाला परत सारख्या सारख्या अशा घटना घडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा याचे आता एक या ठिकाणी भीती निर्माण झालेली आहे. कारण अशा तालुक्यातील अशा वस्तीवर समोर असे जनावरं बांधण्याची बरेचसे ठिकाणावर जनावर असतात आणि रात्री अचानक बिबट्या हल्ला करून असं शेतकऱ्याचं नुकसान करत आहे. मात्र या वन विभागानं आता अद्यापपर्यंत ही बिबट्याला पकडण्यासाठी काही ठोस उपाययोजना केलेली नसल्यामुळं शेतकऱ्याच्या मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व बागायत क्षेत्र आहे आणि बागायत क्षेत्राला पाणी देण्यासाठी शेतकरी रात्री लाईट असल्यामुळे त्यांना रात्रीच पाणी देण्यासाठी आपल्या शेतात यावं लागतं. पण अशा घटना घडत असल्याने या शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी यापूर्वी बी सांगितलेले की आम्हाला शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्यात यावी, पण याची काय दखल घेण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता संपूर्ण बागायत परिसर आहे. मला सांगा, हे लाईटचं तुमची कशी सिस्टम आहे? 8 दिवस कशी असते?
8 दिवस रात्री पाळी, 8 दिवस दिवस पाळी.
8 दिवस रात्री असते. किती वाजेपासून ते किती वाजेपर्यंत असते?
रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत. रात्री गेल्या आठवड्यात रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत होती.
रात्री 10 ते सकाळी. मग जर पाणी द्यायचं असेल तर तुम्ही कसं करता, काय करता नेमकं?
भीती वाटायला लागली आता रानात याची रात्री पाळी म्हणल्यावर काय. आता आजपासून सोमवार, आता दिवस पाळी लागली. आता सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत एवढा आठवडा जाते. पुढच्या आठवड्यात परत रात्र पाळी येते अजून.
पण आता आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी बिबट्या आहे गेल्या 3 महिन्यापासून 8-15 दिवसाच्या अंतरानं परंडा तालुक्यात कोणत्या ना कोणत्या गावाच्या परिसरामध्ये हल्ला करत आहे. ह्याचा अर्थ तो या तालुक्यात 2 ते 3 महिन्यापासून आहे. भांडगाव झाल्यानंतर त्याच्यापूर्वी त्यांनी घारगाव, कांदलगाव, आवारपिपरी, कपलापुरी सारख्या अशा तालुक्यातील बऱ्याचशा ठिकाणी हल्ला केलेला.
तिसरी घटना तिसरी घटना.
10 ते 12 ते 15 ठिकाणी अशा हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. आणि त्यानंतर देखील याच्यावर काय ठोस उपाययोजना नसल्यामुळे आता शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची आता भीती निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की वन विभागाचा एक कर्मचारी आलेले आहेत, त्यांचा पंचनामा सुरू आहे. ए साहेब, तुम्ही एकटेच आलात का इथं आज? एकटेच आहेत का?
हो,
हा, तुमचे बाकीचे अधिकारी कर्मचारी कोण?
पार्टीला आहेत तिकडं, टायगर आलेला आहे ना तिकडं आहेत.
पार्टीकडे गेलेत.
वन विभागाचे प्रमोद कांबळे म्हणून या ठिकाणी आता सध्या अवार पिपरी शिवार येथील जे बिबट्यानं हल्ला केला त्यांचा हे ठिकाणी आता पंचनामा चालू आहे. फक्त वन विभागाचे अधिकारी कर्मचारी येऊन पंचनामा करून जातात, मात्र ही बिबट्याला कधी पकडणार किंवा ह्याचा बंदोबस्त कधी करणार? कारण या भागातील शेतकऱ्यांना बागायत क्षेत्र असल्यामुळे रात्री अपरात्री पाणी पिकांना पाणी देण्यासाठी यावं लागतं. त्यांच्यासाठी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. पण शासन आणि प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कोणीच या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे गंभीर दखल घेत नाही. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये दिवसादिवस आता या बिबट्याची भीती आपल्या तालुक्यात होत आहे. कारण आपण पाहू शकता हे जे जनावर आहेत असेच वस्तीसमोर जनावर बांधलेले असतात आणि ही बिबट्या कधी हल्ला करेल ह्याचं काही सांगता येत नाही. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या आता मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. तर या ठिकाणी आज जी घटना घडली ते परांडा तालुक्यात 12 ते 15 अशा घटना घडलेल्या आहेत. आपण पाहू शकता की हे जर्सी गाईची कालवड आहे आणि या कालवडीवर आज 27 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं हल्ला करून ह्याची शिकार केलेली आहे आणि त्याला आणि दुसरी एक हां आपण पाहू शकता की हे बिबट्यानं दोन जनावर हल्ला केला. एक वासरू ह्याच्यामधून वाचलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की हे जे जखम आहे कानाला ती बिबट्यानंच केलेली जखम आहे आणि त्याच्या डोळ्याला सुद्धा नक्क्या लागलेल्या आहेत आणि ते कसं तरी हे त्याच्या शिकारमधून सुटलेले, पण मात्र दुसऱ्यावर त्याने हल्ला करून त्याला ठार केलेला आहे. तर यामुळं ह्या भागातील शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची भीती आहे. पण ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे आता कोण दखल घेणार असा प्रश्न आता ह्या शेतकऱ्यामध्ये पडलेला आहे. जर घटनेची माहिती झाली तर वन विभागाचे अधिकारी येऊन फक्त पंचनामा करून सूचना देऊन जातात. याच्या पलीकडे त्यांच्याकडून काय उपाययोजना झालेली नाही. गेल्या एक महिन्यापासून अशा तालुक्यात अनेक घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला काय बोलायचं आणखी?
बोला की लाईट दिवसा प्रश्न दखल घ्यावा इथे लाईटीची.
नाही, तुमची काय मागणी काय असेल? आता शेतकरी आपल्यापाशी शेतकरी हे जे शेतकरी आहेत नेहमी निसर्गाचा संकट यांच्यावर शेतकऱ्यावर 12 महिने काही ना काही संकट असतो. तर मध्येच असले जर जनावराचे जर नुकसान व्हायच्या जर संकट मध्ये मध्ये येत असेल किंवा रात्री फिरण्यासाठी जीवाची भीती वाटत असेल, कारण एक महिना 15 दिवसापूर्वीच भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथे एका शेतकऱ्यावर पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केलेला ही घटना ताजी आहे. त्यामुळं ह्या सर्व बाबी पाहता त्या बिबट्याचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मागणी काय आहे का, तुमची काय सांगू शकता तुम्ही थोडं?
जी रात्रपाळीला जी लाईट राहते, आता एकतर उन्हाळा दिवस उन्हाळा चालू झालेला आहे, आता इथून आता पिकांना पाणी द्यावं लागतं, ऊस लहान लहान ऊसाला दिवसा पाणी द्यावं लागतंय. रात्री बिबट्यामुळं शेतात द्यायची आता भीती वाटायला लागली आणि दररोज काही ना काही घटना 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या अंतरावर घडतायत. आता माझी वस्ती इथूनच एक 500 फुटाच्या अंतरावर आहे. माझी एक म्हैस व्यायला झालेली आहे, एक गाय व्यायला झालेली आहे. रात्री तिथे यावं लागतं, पण बिबट्यामुळे भीती वाटते रानात यायची सुद्धा.
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या वस्त्यावर जनावरे असतात आणि त्यामुळे त्यांना रात्री अपरात्री कधी बिबट्याचा हल्ला होईल ह्याचा काही शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या जनावराकडे जाणंसुद्धा आता त्यांना थोडं जिकरीचं झालेलं आहे. त्यांना त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं एकतर लाईट तरी कमीत कमी दिवसाची द्यावी आणि ह्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी जिल्हा प्रशासन यांनी थोडं ठोस काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी आता या ठिकाणी शेतकऱ्यातून होत आहे. मात्र शेतकऱ्याच्या या मागणीकडं, या प्रश्नाकडं सध्या गेल्या 3 महिन्यापासून कोणताही अधिकारी दखल घेत नाही असंच दिसून आलेलं आहे.
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष प्रशासनाचं.
तुम्हाला काय बोलायचं असेल बोला तुमच्या माध्यमातून.
काय दिवसा लाईट सोडण्यात यावी.
ठीक आहे, दिवसाचं
प्रशासनानं थोडंसं वन विभागाचे अधिकारी हे काय त्याच्यावर ठोस उपाय करावा.
कॅमेरे बिमेरे बसवून
कॅमेरा कुठं बसवावा त्यांनी.
ठीक आहे, दिवसा लाईट दिली तर ठीक तेवढा पुरतं होईल, पण हे जनावरावर जे हल्ले होत आहे ते नुकसान होत आहे, तर त्याच्यासाठी
वन विभागाने त्याच्यावर काहीतरी नियोजन करावा.
एखादी टीम बीम बोलवून त्याची.
तर आपण पाहिलं की शेतकऱ्यांनी मागणी केलेली की एकतर वीज दिवसा पुरवठा करावी, तसंच त्याबरोबर अशा शेतकऱ्यांचे जे नुकसानी होत आहेत त्याच्यासाठी वन विभागाच्या आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी ठोस उपाययोजना करून ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यातून होत आहे. आपल्याला जे प्रेक्षक आहेत, पाहत आहेत, त्यांना काय वाटतं, त्यांनी सुद्धा आपल्या सूचना ह्या कमेंटमध्ये टाकाव्या आणि सर्वांनी मिळून एक जिल्हा प्रशासनाकडे मागणी करावी की या बिबट्याचा एक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी करावी. आणि या ठिकाणी आता आमचा लाईव्ह कार्यक्रम थांबवत आहोत, कारण परंडा सोनारी रोडवर एक STचा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये एक प्रवासी ठार झालेला आहे. ते बातमीसाठी आता आम्ही इथून पुढं मार्गस्थ होत असल्याने आम्ही या ठिकाणी आमचा लाईव्ह कार्यक्रम आता या ठिकाणी थांबवत आहोत. धन्यवाद.
मयत झालं तिथं.
हम्म.